ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला मारहाण, घोसरवाड येथील एकावर गुन्हा दाखल. घोसरवाड तालुका शिरोळ ग्रामपंचायतीच्या घरपट्टी पाणीपट्टी वसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला मारहाण व शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी रंगराव भाऊ कांबळे राहणार काळंबवाडी वसाहत घोसरवाड यांच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामसेवक संतोष बाबुराव चव्हाण वय वर्ष एकोणपन्नास राहणार कुरुंदवाड यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे.
घोसरवाड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक संतोष चव्हाण हे आपल्या कर्मचाऱ्यांसह मार्च अखेरीस वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी गावातील पाणीपट्टी व घरफाळा वसुलीकरिता बाहेर काळंबवाडी वसाहत येथे सोमवारी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी रंगराव भाऊ कांबळे यांच्या घरी जाऊन घरफाळा व पाणीपट्टी थकीत आहे ती भरा असं सांगितलं असता रंगराव कांबळे यांनी माझ्याकडे पैसे नाहीत, पंधरा तारखेनंतर भरतो असं सांगितलं. ग्रामसेवक चव्हाण यांनी तुमचे तात्पुरते नळ कनेक्शन बंद करतो, तुम्ही घरफाळा व पाणीपट्टी भरल्यानंतर पुन्हा चालू करतो असं सांगत असताना कांबळे यांनी ग्रामसेवक चव्हाण यांच्या अंगावर धावून जात मारहाण केली. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना शिवीगाळ करत मारहाणीची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.